हा बघा, हा पल्लू आहे,
पल्लू आएगा, डिजाइन अलग है।
हा पण कलर छान आहे.
ये आएगा 975 है, 900 970।
अच्छा, ही 970 रुपयाला आहे. सुंदर आहे.
ये पल्लू है 1775।
ही कितीला आहे? 1750. कलर छान आहे.
ग्रासा मटेरियल है,
किती आहे चेक्समध्ये? छान आहे.
कश्मीर में है,
हा मला वाटतं हा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज 1795.
75।
कलर सुंदर आहे.
एक कलर है,
आपण ही किती? 895 रुपयाला. अच्छा, ही बघा, हे बघा, ही कितीला आहे? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय बोरिवली वेस्टला भाटिया हॉलमध्ये आहे ना, सेकंड फ्लोअरला आहे ना, गार्डन वरेली हा सेल चालू झाला आहे. शेवटची तारीख आहे 15 जुलै 2024. वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, हे बॅनर दाखवतो. हा बॅनर आहे. हे बघा, हे भाटिया हॉल आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि सेकंड फ्लोअरला आहे ना हा सेल चालू आहे. हे बघा, इकडून एंट्रन्स आहे आणि हे बघा, हा वरती सेकंड फ्लोअरला आहे ना सेल चालू आहे आणि संडे पण चालू असतो. तर हे बघा, आता आपण आलोय दुसऱ्या माळ्यावरती आणि हा तुम्ही साडीचा सेल बघता ते आणि यांच्याकडे ना खूप नवीन कलेक्शन पण आलं आहे. तर हे बघा, हे डेमोमध्ये आपण बघतोय, हे 1045ची साडी आहे. ही बघा, ही 970ची आहे आणि इकडे पण हे बघा, दोन डिस्प्लेला अशी साडी ठेवलेली आहे यांनी. हे बघा, ही 1470ची आहे. ही कोणती साडी आहे आता? ही साडी कोणती आहे?
ये कॉटन आएगा, हाँ कॉटन आएगा, सॉफ्ट में
ही कॉटनमध्ये आहे ना? अच्छा, सुंदर डिस्प्ले केलेला आहे. बघा, पल्लू पण आपण बघू शकतो.
पल्लू है, पल्लू आएगा
हा बघा, हा पल्लू आहे. ही 1470ची आहे आणि ही साडी आहे 1045. कलर छान आहे आपण याचा.
9045।
आणि
ये पल्लू आएगा,
हा बघा, हा पल्लू आहे आणि आपण आता आत जाऊया आणि इकडे समोरच तुम्ही बघता ते हे मटेरियल आहे. मटेरियलची स्टार्टिंग काय प्राइस आहे?
ये 74,
अच्छा, 74 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. आणि हे बघा, इकडून आता साडीचं आपण कलेक्शन बघूया. इकडून स्टार्ट करूया. आता सगळ्यात पहिले ह्या साड्या बघतोय आपण. तर दादा, ही साडीची कोणती प्राइस आहे? काय स्टार्टिंग प्राइस आहे?
ये 1575 पचहत्तर।
अच्छा, ही 1575. ओके. आणि 1575मध्ये याच्यामध्ये काय ब्लाऊज आहे का नाही आहे?
सिल्क आएगा विथ ब्लाउज, पल्लू भी है, ब्लाउज भी आएगा, दोनों है।
विथ ब्लाऊज आहे ना? अच्छा, आणि हा कोणता मटेरियल आहे? हा सिल्क आहे.
ये सिल्क आएगा, हाँ सिल्क।
अच्छा, ठीक आहे, चालेल. यामध्ये मला एक दोन कलर दाखव ना.
ये दो कलर है, इसमें एक कलर है, ये दो कलर है, तीन कलर है।
ही पण 1575लाच आहे. हे बघा, ही पण एक 1575लाच आहे. ठीक आहे. आणि ही खालची सेम आहे ना?
हर चीज भी सेम, अलग अलग क्वालिटी।
ही पिवळी दाखव मला.
ऐसे नया नया अभी नहीं आया है।
अच्छा, ही नवीन आली आहे ना?
1150, 1125।
अच्छा, 1125ला आहे. ठीक आहे. या साईडला
अरे कॉटन आएगा, हाँ कॉटन आएगा।
या कॉटनमध्ये आहेत काय? मला एक दोन दाखव कॉटनमध्ये.
ये 695 वाला है,
अच्छा, 695.
हाँ 695 विथ ब्लाउज, पल्लू भी है, ब्लाउज ये वाला ब्लाउज आएगा, हाँ वाला ब्लाउज आएगा।
तर याला ब्लाऊज आहे का? विथ ब्लाऊज आहे ना 695ला? ओके, हा ब्लाऊज आहे काय? ठीक आहे.
फिर इसमें बॉर्डर आएगा, पल्लू आएगा, ये बॉर्डर आएगा, ये बॉर्डर आएगा, पल्लू।
अच्छा, ही बॉर्डर येणार ना?
पल्लू।
ही पदर आहे ना? हा.
हाँ, बॉर्डर है।
अच्छा, सुंदर. ठीक आहे, छान. याच्यामध्ये कलर दाखव ना मला.
कलर है सर.
695मध्ये.
हाँ, एक कलर एक है, डिजाइन अलग है, डिजाइन अलग है।
हा बघा, हा पण कलर मस्त आहे. डिझाईन वेगळी आहे ना?
ये
हा पण कलर छान आहे. ठीक आहे.
ये आएगा 63, कम प्राइस का है।
हां.
ये प्राइस कम है थोड़ा, 63 का है।
अच्छा, ही 660ची आहे.
हाँ, ये भी कलर नहीं है, प्राइस कम है इसमें।
ठीक आहे. हा कोणती आहे? ही पण कॉटनच आहे. ओके, 660मध्ये यात.
ये वाला ब्लाउज आएगा, इसमें पल्लू आएगा, ये वाला पल्लू आएगा, ये वाला बॉर्डर,
अच्छा, हा ब्लाऊज येणार. अच्छा, हा बघा, हा पदर येणार.
ये बॉर्डर आएगा।
ठीक आहे, चालेल.
इसमें कलर भी है, सब अलग अलग मटेरियल, सब अलग अलग है।
हे किती वाले आहेत?
ये सेम प्राइस, एक ही प्राइस है, एक ही प्राइस।
सेम 660.
हाँ, अलग अलग डिजाइन है।
अच्छा, डिझाईन वेगवेगळे, कलर वेगवेगळे. ठीक आहे, चालेल.
और हमारा कैटलॉग डिजाइन आएगा, ये वाला कैटलॉग डिजाइन है।
अच्छा, हे कोणते कॅटलॉग आहे?
हाँ, कैटलॉग डिजाइन है।
ओके, कॅटलॉग डिझाईन साडी आहे.
हाँ, ये कैटलॉग डिजाइन है।
हे बघा, हा कॅटलॉग मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा फोटो.
ये 1200 रुपये प्राइस है।
किती? 1200 रुपये.
हाँ, इसमें अलग अलग आएगा, इसमें सबको अलग अलग डिजाइन आएगा।
अच्छा, ठीक आहे. ह्याच्यामध्ये दाखव, कलर दाखव. अरे सांभाळ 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 सांभाळ, सगळं साडी पडली.
इसमें कोई कलर है तो अलग अलग प्राइस में। देखो, ये भी सेम प्राइस 1200 रुपये।
अच्छा, ही कितीला आहे? 1200 रुपयाला आहे ना ही पण?
हाँ,
हे विथ ब्लाऊज आहेत ना या?
विथ ब्लाउज, विथ ब्लाउज, पल्लू भी आएगा, ब्लाउज भी दोनों आएगा।
अच्छा, विथ ब्लाऊज आहेत ना या? अच्छा.
और मोनो साड़ी में आएगा ये भी साड़ी में आएगा, 970 का है, 900, 970 विदाउट ब्लाउज।
अच्छा, ही 970 रुपयाला आहे. विदाऊट ब्लाऊज आहे ना 970ला?
पल्लू भी, पल्लू इतना आएगा, बड़ा में आएगा पल्लू।
ठीक आहे, चालेल.
तो इसमें कलर अलग अलग कलर है, सब में ब्लैक है, ग्रीन है, सब कलर है।
हा बघा, ब्लॅक कलर पण आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये कलर व्हरायटी खूप आहे म्हणजे.
हाँ, सब कलर है, ये सब कलर है। ये भी अच्छा है, ये नया है।
हे बघ, ही पण साडी मस्त आहे, सुंदर आहे.
ये पल्लू है, 1775।
ही कितीला आहे? 1750. छान आहे. ह्या साडीचा फोटो आहे ना?
क्या है ना? हाँ, फोटो भी है।
सुंदर साडी आहे. कोणता कपडा आहे हा?
कोई कलर, हाँ, कलर मिक्स आएगा इसमें।
कॉटन आहे. अच्छा, कॉटन मिक्स आहे.
हाँ, प्योर कॉटन में कलर आएगा।
याच्यामध्ये कलर दाखव ना मला.
ये सब अलग अलग कलर है, देखो कलर अलग।
अच्छा, हा पण कलर मस्त आहे, सुंदर कलर आहे. हा पण 1750ला आहे.
हाँ,
हे बघा, पदर पण छान आहे याचा. ह्यामध्ये बघा, मी तुम्हाला कलर चार्ट दाखवतो. हा बघा, हा कलर चार्ट आहे यांचा.
ये कलर है,
हा बघा, हा पण जांभळा कलर एक आहे.
एक ये कलर है।
हा बघा, हा एक आहे वांगी कलर आहे, सुंदर आहे, छान.
ये नया नया आया है, देखो ये भी अच्छा कलर मटेरियल है।
अच्छा, ही साडी किती? 1280 रुपये.
बहुत ऐसे का है, अलग अलग कलर है।
अच्छा, हे बघा, हा फोटो आहे याचा.
ये फोटो है। हाँ,
ठीक आहे.
इसमें एक डिजाइन भी आया, नया डिजाइन है, ये भी अच्छा है।
ही नवीन डिझाईन आहे ना?
हाँ, 1025,
ही कितीला? 1045. अच्छा, हे बघा, ही सुंदर आहे, 1045 रुपयाला.
सुंदर है ना?
छान साडी आहे. पदर पण छान आहे याचा. ठीक आहे.
पूरा ऐसे ही ऑल ओवर है। ये हमारे पीछे वाले का है, कंपनी का पीस ये अच्छा लगा.
अच्छा, ही कितीला? 1095.
हाँ, ये आएगा.
हे काय ब्लाऊज आहे ना?
हाँ, ये ब्लाउज है, ये वाला इसमें ब्लाउज है, एक बॉर्डर है, ये वाला ब्लाउज आएगा, ये ब्लाउज है.
विथ ब्लाऊज आहे ना? अच्छा, हा ब्लाऊज आहे ना? ठीक आहे. आणि यामध्ये आपण बघितली, यामध्ये पण ब्लाऊज आहेत काय?
हाँ, सब में ब्लाउज है सर.
अच्छा, हे सगळ्यामध्ये ब्लाऊज आहे ना?
और सब में इसमें ब्लैक कलर भी आएगा, अच्छा कलर है ब्लैक कलर देखो. इसमें ये ब्लाउज आएगा.
हे बघा, हिच्या पण. अच्छा, हा ब्लाऊज आहे ना?
हाँ, इसमें एक बॉर्डर आएगा, ये बॉर्डर ये बॉर्डर है.
ही पण 1095ला आहे. ठीक आहे. हा पदर आहे ना?
हाँ,
ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण.
ये ब्रासो मॉडल आएगा.
या ब्रासोमध्ये आहेत ना?
हाँ, पूरा पूरा ब्रासो मॉडल है.
अच्छा, हा पुरा ब्रासोचा सेक्शन आहे.
हाँ, ये प्राइस दिखा दो, ये प्राइस है,
ठीक आहे. ब्रासोमध्ये बघा, 1685 आणि 1895.
सब अलग अलग प्राइस है.
5.5 मीटरची आहे आणि 6.30ची आहे.
हाँ, विदाउट, हाँ, 40 वाला ये है, ये 40 वाला है,
5.5 मीटर आहे ती. ब्लाऊज नाही आहे ना त्यात?
ब्लाउज नहीं है, ये विदाउट ब्लाउज,
ब्लाऊज नाही आहे ना? तर याची प्राईस काय आहे?
ये प्राइस लिखा है.
अच्छा, 1685 आणि 1895वाले ते विथ ब्लाऊज आहे.
हाँ, विद ब्लाउज, ये विदाउट ब्लाउज,
दुसरं
ये वाला विदाउट ब्लाउज आएगा.
हे विदाऊट ब्लाऊज आहे.
हाँ, ये विदाउट ब्लाउज, ये विद ब्लाउज सर, ये विद ब्लाउज है.
विथ ब्लाऊज आहे.
हाँ, विद ब्लाउज, ये विदाउट ब्लाउज है.
अच्छा, छान. दुसरं दाखव.
आएगा दूसरा वाला, एक ये कलर है,
अच्छा, हा पण कलर सुंदर आहे.
ऐसा आएगा,
अरे वा, हा पण कलर आहे बघा, मस्त आहे, कलर छान आहे.
ब्रासो मटेरियल है, हाँ, 16
कितीला आहे ही? 1675. ही पण 1675.
अलग अलग प्राइस है सब में.
ठीक आहे.
ये ब्रासो मटेरियल है पूरा.
हे ब्रासोमध्ये आहे ना?
हाँ, पूरा ब्रासो मटेरियल है. ये भी नया, अभी सब नया आया सर है, सब नया आया है.
अच्छा, हे सगळे नवीन आले आहेत का? ओके. याची काय प्राईस आहे? 1025 आणि 1045.
25
ठीक आहे. हे 6.5 म्हणजे 6.30 मीटरची साडी आहे.
अलग. हाँ सर, विद ब्लाउज
विथ ब्लाऊज आहेत ना या?
देखो, इसमें बड़ा ब्लाउज आएगा, ये अलग ब्लाउज अलग,
ठीक आहे. याच्यामध्ये मला कलर दाखव. कलर चार्ट मला असंच दाखव, असंच दाखव. थांब.
देखो.
कुठला आहे? हा आहे ना?
हाँ, इसमें एक कलर है, एक एक कलर है, सब अलग अलग कलर है.
हां, अच्छा, ठीक आहे.
देखो, सब अलग अलग कलर है, सब डिजाइन भी अलग अलग है, कलर भी अलग है. ये आएगा सस्ता आएगा, ये आएगा, ये आएगा, ये इसमें एक ब्लाउज आएगा
अच्छा, हे ब्लाऊज आहे, विथ ब्लाऊज आहे आपण.
विद ब्लाउज पीस है.
काय प्राईस आहे याची?
ये आएगा 1045.
अच्छा, 1045 रुपये.
हाँ, ये पूरा ऐसा आएगा, ये प्राइस है, सब अलग अलग प्राइस है, अलग अलग डिजाइन, अलग प्राइस एक ही है.
ओके, 1045. ठीक आहे. हे कोणते टॅग प्राईजमध्ये?
क्या प्राइस बोलेगा तो ये अपना लगा डीजी, ये अलग अलग प्राइस है,
किती? 1470.
सबको अलग अलग प्राइस है,
अच्छा, हे बघा, हे 1470 वाले आहेत.
सब अलग अलग कलर भी है.
अलग अलग डिजाइन है सब में, अलग अलग डिजाइन है।
वेगवेगळी डिझाईन आणि वेगवेगळे कलर आहेत.
हाँ, एक एक डिजाइन है, देखो सब में देखो।
अच्छा, हे पण 1470, हा 1470च्या रेंज आहेत. पण हे विथ ब्लाऊज आहे की विदाऊट ब्लाऊज आहे?
With blouse, all with blouse, पूरा विथ ब्लाउज।
with blouse आहे ना त्या? पण मस्त आहे, चेक्समध्ये छान आहे.
कश्मीर में है।
1200, ही कितीला आहे? 1290.
1290।
अच्छा, ही 1290ला आहे.
ये 970, सब अलग अलग प्राइस लिखा है।
हे बघा, ही 970 रुपयाला आहे. छान आहे, सगळे वेगवेगळे प्राईज आहेत.
देखो 1045,
हे बघा, हे 1045.
सब अलग अलग प्राइस है।
ठीक आहे, आता दुसरे.
ये अपना ये अभी नया आया है।
हा, हे नवीन आले ना, हे दाखव मला.
हाँ, ऐसा आएगा।
अच्छा, हे बघा, पूर्ण छान आहे, डिजिटल प्रिंट आहे ना.
ये नया पूरा ये डिजिटल प्रिंट पूरा
हे की 1095ची. आणि हे बघा, एक कॅटलॉग आपण बघू शकतो. हा बघा, हे पण मस्त आहे. ही 1045ची पण छान आहे. कलर छान वाटतंय ना. हे पण 1045ची आहे.
सब अलग अलग कलर, अलग डिजाइन है, सब अलग अलग डिजाइन, अलग अलग कलर है।
कपडा पण छान आहे. वेगवेगळी डिझाईन आणि वेगवेगळे कलर आहेत. ठीक आहे, आता इथं पुढे.
ये ब्रासो आएगा, विद ब्लाउज आएगा, समोर है।
अच्छा, विथ ब्लाऊज आहे, ब्रासो आहे.
हाँ, समोर है।
काय प्राइस आहे याची?
ये सब में अलग अलग प्राइस है सब, एक अलग अलग प्राइस है।
अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे. ओके, म्हणजे ब्लाऊजवाले आहे ते सगळे.
हाँ, ब्लाउज है सब 1200, 1200।
ओके, 1280. ठीक आहे, याच्यामध्ये दाखव मला, ब्रासोमध्ये एक दोन दाखव.
हाँ, ये सब ऐसा आएगा सब। देखो
आपण कलर मस्त आहे,
कलर अच्छा सब है,
छान आहे. हा मला वाटतं हा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज आहे.
ऐसे कलर आएगा, नया नया डिजाइन आएगा।
हा बघा, हा पण एक कलर.
ये ब्लाउज है,
हा बघा, हा ब्लाऊज आहे यामध्ये पण. हे बघा, याची काय प्राइस आहे?
पल्लू नहीं आएगा।
याची किती प्राइस आहे? काय प्राइस आहे याची?
ये प्राइस है 1100।
अच्छा, 1195.
ये देखो सब अच्छा अच्छा डिजाइन ये प्राइस है।
ओके ओके, 1195 वाले आहेत. छान आहे पण.
ये भी वाला बड़ा वाला है,
ठीक आहे, इथंच दाखवा आता.
ये बड़ा वाला है, ऐसा बड़ा वाला है। ये वाला बड़ा है, ये वाला ब्लाउज है।
अच्छा, हे बघा ब्लाऊज आहे, हे पदर आहे.
देखो ऐसा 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 है।
हा बघा, असा हा फोटो आहे. ठीक आहे, याची काय प्राइस आहे? थांब थांब, इथं आहे 1795.
एक ही प्राइस भी एक ही प्राइस का है।
सेम आहे ना, 1795.
हाँ,
छान आहे, लेस दिलेली आहे, अशी बॉर्डर दिलेली आहे.
ले ले लेस लगा है, with blouse, all with blouse है।
छान आहे. विथ ब्लाऊज आहे ना या? ठीक आहे,
ये पूरा विद ब्लाउज वाला है।
सगळे विथ ब्लाऊज वालेच आहेत.
अभी नारा शिफॉन है विद ब्लाउज, नारा शिफॉन है, नारा शिफॉन, नारा शिफॉन।
हे विथ ब्लाऊज आहे पण. कोणती आहे? नारा सिफॉन.
हाँ
अच्छा, कितीला आहे? 730 रुपये.
730, हाँ विद ब्लाउज।
विथ ब्लाऊज 730 रुपयाला.
ये वाला ब्लाउज है, ये पल्लू नहीं आएगा, ब्लाउज आएगा।
अच्छा, हा ब्लाऊज आहे काय? अच्छा, पल्लू नाही येणार याला.
हाँ,
ओके, ठीक आहे, चालेल.
ये टास्पा आएगा, लिन टच में आएगा, लिन टच टास्पा,
हां, अच्छा, ही टास्पा 795.
हाँ टास्पा नहीं, ये वाला ब्लाउज आएगा,
अच्छा, हे वाला, अच्छा, हे बघा, हा ब्लाऊज आहे.
ये ब्लाउज
ठीक आहे. यामध्ये कलर किती आहेत?
सब अलग अलग कलर भी बहुत सारा है।
कलर दाखव मला फक्त.
एक कलर है,
हा एक कलर सुंदर आहे, हा पण कलर सुंदर आहे.
एक कलर है, एक कलर है, चार कलर है.
अच्छा, 4 कलर आहे ना. ठीक आहे, चालेल, ठेव.
ये विदाउट ब्लाउज आएगा सब 1045.
अच्छा, 1045.
हाँ विदाउट ब्लाउज पूरा.
हे विदाऊट ब्लाऊज आहे.
हाँ
एक दोन दाखव फक्त यातले मला पीस. कोणतं आहे मटेरियल, कोणतं आहे?
ये ब्रासो मॉडल आएगा, समोर पंजाब ब्रासो,
अच्छा, ब्रासोमध्ये आहेत काय? ओके, ठीक,
ये पूरा वही है,
छान आहे.
तो पूरा यही है ऑल ओवर.
अच्छा, हे सगळे ब्रासोच आहे, 1045.
हाँ ब्रासो ही हाँ जी पूरा
ओके, यामध्ये ब्लाऊज नाही आहे ना?
Without blouse, blouse no blouse no pallu.
without blouse आहे ना? Okay, हे बघा, हे सगळे ब्रासोच आहेत, 1045.
अब ये 970 का है.
आणि हे 970 वाले आहेत.
ये भी विदाउट ब्लाउज.
हे पण विदाऊट ब्लाऊज.
हाँ ये भी ब्रासो शिफॉन.
हे कोणते आहेत पण? ब्रासोच आहे. अच्छा, ब्रासो शिफॉन.
हाँ शिफॉन है.
ओके, 970 रुपयाला त्या.
हाँ इसमें पल्लू भी आएगा, पल्लू आएगा, ब्लाउज नहीं आएगा.
ओके, ब्लाऊज नाही येणार ना?
हाँ ये पल्लू आएगा, पल्लू इसमें अलग अलग कलर भी है, अलग अलग डिजाइन भी है, सब
अच्छा, हा पल्लू आहे. ठीक आहे. डिझाईन पण वेगळी, कलर पण वेगवेगळे.
सब अलग अलग है, सब अलग अलग.
ठीक आहे. आता या इकडे कितीला आहे? 945 आणि 865 रुपये.
हाँ 950 ये
हे बघा, हे दोन रेंजमध्ये आहेत. आणि ह्या कोणत्या साड्या आहेत या?
भी ब्रासो मटेरियल है, टाइप है.
हे पण ब्रासोच आहे.
हाँ पूरा ब्रासो ही है, अच्छा मटेरियल है. सब में अलग अलग डिजाइन, अलग अलग कलर है. इसमें ब्लू कलर भी है, सब कलर है अलग अलग अलग.
ठीक, छान.
इधर ब्लाउज, ब्लाउज नहीं है इसमें,
अच्छा, ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज नाही, विदाऊट ब्लाऊज आहे.
विदाउट ब्लाउज है.
दोन रेंजमध्ये आहेत, 945 आणि 865 रुपयाच्या दोन रेंजमध्ये.
ये भी सेम ही है, ये भी
इकडे पण सेमच आहे, 945 आणि 865 रुपयाला. या पण रेंजमध्ये सेमच आहेत. आणि या साईडला बघू शकतो आपण 945च्या आहेत या.
ये जॉर्जेट आएगा, ये आएगा, ये ब्लाउज, हाँ ये ब्लाउज, ये ब्लाउज है.
याला मला वाटतं ब्लाऊज आहे ना याला? हा ब्लाऊज आहे ना?
हाँ ब्लाउज है, एक जॉर्जेट आएगा.
आणि कोणताही मटेरियल आहे? जॉर्जेटमध्ये आहेत काय? ठीक आहे.
हाँ ये
यामध्ये एक दोन कलर दाखव मला.
ब्लाउज
छान आहे, हा पण पिवळा कलर मस्त आहे.
कोई कलर इसमें अलग अलग डिजाइन है.
छान कलर आहे. हे 945 वाले आहेत.
हाँ ये क्रैप में आएगा,
एक होते कशात आहे ना? क्रॅप.
क्रैप में एक प्राइस, एक ही प्राइस है.
अच्छा, हे क्रॅपमध्ये काय प्राईज आहे? क्रॅपमध्ये एकच प्राईज आहे, 945 रुपये.
हाँ एक ब्लाउज आएगा, हाँ विथ ब्लाउज.
हा ब्लाऊज आहे ना? विथ ब्लाऊज आहे या 945ला.
इसमें अलग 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 डिजाइन भी है, पूरा अलग अलग डिजाइन है. चार कलर इसमें भी है, ये चार कलर.
छान आहे. चार चार कलर आहेत ना?
हाँ कलर है, चार कलर है,
चार कलर आहेत. हे बघा, हा एक कलर आहे, सेम कलर आहे, सेम सेम तीन कलर आहेत ना?
सेम कलर, तीन कलर है.
ठीक आहे, चालेल. पुढे बघूया आपण.
ये वाला ऊपर वाला विदाउट ब्लाउज है, ये विद ब्लाउज है, पूरा पूरा विद ब्लाउज है।
हे सगळे विदाऊट ब्लाऊज आहे आणि हे विथ ब्लाऊज आहे ना?
देखो हाँ विद ब्लाउज है, 900 895
अच्छा, हे 895 रुपयाला आहे, विथ ब्लाऊज आहे.
विद ब्लाउज पीस है। ये पल्लू है, ये ब्लाउज, हाँ ये पल्लू, ये पल्लू बॉर्डर आएगा।
हा ब्लाऊज ना? ठीक आहे, यामध्ये एक दोन दाखव मला.
इसमें अलग अलग डिजाइन है। ये ब्लाउज तीन,
म्हणजे प्रत्येकमध्ये 3-4 कलर आहेत, 4-4 कलर आहेत प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे ना?
हाँ अच्छा कलर, ज़्यादा इससे ज़्यादा कलर नहीं आएगा, चार तीन कलर आएगा।
4 कलर आहेत. हां, म्हणजे एका पॅटर्नमध्ये आपल्याला 4 कलर बघायला मिळतात इकडे.
हाँ अलग अलग डिजाइन है।
हे 895 मध्येच आहे. हा बघा, हा ही पण मस्त साडी. ही कोणतं आहे मटेरियल?
ये भी जैसे मटेरियल आएगा।
एकदम जॉर्जेट आहे.
हाँ जैसे देखो, देखो इसमें अलग अलग डिजाइन है।
दाखव जरा, ही एकदम सॉफ्ट आहे, मस्त आहे.
इसमें आएगा एक ब्लाउज, एक ब्लाउज आएगा,
अच्छा,
एक बॉर्डर आएगा, एक बॉर्डर
हा पदर ना? अच्छा, हा पदर. छान साडी आहे, जॉर्जेटमध्ये आहे, एकदम मस्त आहे.
जैसे मटेरियल है।
895 रुपयाला आहे. ते पण विथ ब्लाऊज आहेत.
ये जो नया नया डिजाइन है, पूरा नया डिजाइन है।
या हे नवीन डिझाईन आलेत ना एवढे.
हाँ पूरा नया डिजाइन है।
हे एक डिझाईन दाखव मला फक्त.
ये क्रैप में आएगा,
ही क्रॅपमध्ये येईल ना?
इसमें तीन तीन चार कलर है।
अच्छा, 4 कलर आहेत ना प्रत्येक ह्याच्यामध्ये. ठीक आहे, चालेल, पुढे जाऊ.
ये भी एक प्राइस है, ये 60 वाला है।
अच्छा, 860 रुपये. हे बघा, हे 860 रुपयाला आहे.
हाँ अच्छा विद ब्लाउज है। हाँ विद ब्लाउज है,
विथ ब्लाऊज आहे ना 860मध्ये.
नया नया डिजाइन। ये वाला ब्लाउज है।
अच्छा, हा ब्लाऊज आहे ना, ब्लाऊज वेगळा दिलेला आहे.
हाँ
ठीक आहे, चालेल. पुढे कुठले? आता हे पुढे 800वाले आहेत. या कोणत्या आहेत?
800 वाला है, ये पूरा 800 वाला है, विदाउट ब्लाउज, ये विदाउट ब्लाउज वाला जॉर्जेट है।
हे विदाऊट ब्लाऊज आहे. पण हे कोणते आहे फॅब्रिक, कोणते आहे? हे पण जॉर्जेट आहे काय?
हाँ विदाउट ब्लाउज जॉर्जेट, अलग अलग डिजाइन, अलग अलग कलर है,
अच्छा, हे विदाऊट ब्लाऊज. ओके, हे बघा, वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळे पॅटर्न आहेत. तुम्ही बघू शकता, कलेक्शन खूपच आलेलं आहे यांच्याकडे यावेळी आणि नवीन नवीन कलेक्शन आलेलं आहे. हे बघा, हे सगळे 800च्या रेंजमध्ये आहेत.
नया नया डिजाइन।
हे बघा, सुंदर आहे ते आपण. ठीक आहे, पुढे.
ये शिफॉन है पूरा विदाउट ब्लाउज।
अच्छा, हे शिफॉन आहे विदाऊट ब्लाऊज.
हाँ हाँ 785 7।
कितीला आहे? 785.
इसमें अलग अलग कलर है, अलग अलग डिजाइन है, इसमें अलग अलग डिजाइन है।
हे बघा, हे वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळे डिझाईन आहेत. याला ब्लाऊज आहे की नाही?
विदाउट ब्लाउज, नो blouse, no pallu, ब्लाउज भी नहीं,
अच्छा अच्छा, okay. पल्लू पण नाही. अच्छा, याला पदर पण नाही आहे, ब्लाऊज पण नाही आहे.
ओनली साड़ी।
785 रुपयाला आहे. फक्त साडी आहे, 5.5 मीटरची ही साडी आहे.
तो उसमें
ह्याच्यामध्ये कलर पॅटर्न आहे बघा.
सब अलग अलग कलर है।
ठीक आहे.
ये भी ये पूरा एक ही है, ये भी सेम, ये पूरा,
हे किती? हे पण 785लाच आहे. 5.5 मीटरची साडी आहे, म्हणजे याच्यात पण ब्लाऊज नाही आहे. हे बघा, आणि हे पण 5.5 मीटरचीच आहे, 785ला आहे. या हे कोणती आहे?
ये भी शिफॉन, पूरा शिफॉन है,
हे पण शिफॉनमध्ये. शिफॉन मला दाखवा, एक दोन दाखव मला शिफॉन.
पूरा शिफॉन ही है।
अच्छा, हे बघा, हे शिफॉन. ठीक आहे. आणि हे बघा, हे पण 5.5 मीटरचीच साडी आहे, 785ला आहे, जॉर्जेटमध्ये या.
ये जॉर्जेट है, हाँ जॉर्जेट है,
हे बघा, ह्या जॉर्जेटमध्ये.
अलग अलग डिजाइन है,
अच्छा, वेगवेगळी डिझाईन आहे ना.
अलग अलग।
ठीक. आणि ह्या इकडे आहे 785ला. या पण 5.5 मीटरच्याच आहेत. या कोणत्या आहेत?
ये भी जॉर्जेट, ये प्राइस है
हे पण जॉर्जेटच आहे. ठीक आहे. या 765 रुपयाची रेंज आहे आणि विथ ब्लाऊज आहे.
विथ ब्लाउज, अलग अलग डिजाइन, अलग अलग कलर है।
हे बघा, 6.30 मीटरची साडी आहे.
विथ ब्लाउज
हे बघा, 6.30 म्हणजे ब्लाऊज आला त्यात.
इसमें कलर भी है, अलग अलग कलर अलग।
आणि हे लोक नाही बघा इकडे मेन्शन पण करतात. ते बघा वरती लिहिलेलं आहे 6.30 मीटर, प्राईस पण दिलेली आहे 765 रुपयाला. हे बघा, हे कोणते पण साड्या क्रॅपमध्ये आहेत ना या?
क्रेप
ठीक आहे, चालेल. ठीक.
ये पूरा क्रेप है, जॉर्जेट है।
हे पण जॉर्जेट आहे.
हाँ, without blouse, no blouse, no blouse, no pallu.
okay, हे पण without blouse आहे, 5.5 मीटरची आहे. अच्छा, Okay, याला पण ब्लाऊज नाही आहे, याला पण पदर नाही आहे. 5.5 मीटरची साडी आहे.
हाँ, अलग अलग
750 रुपयाला साड्या आहेत या. हे बघा, या 750 रुपयाला आहे. फक्त साडी आहे, 5.5 मीटरची आहे.
साड़ी है, नो ब्लाउज नो पल्लू, सब अलग अलग डिजाइन है।
ठीक आहे, पुढे बघूया आपण.
ये लिंचस है, तासपा, विदाउट ब्लाउज,
हे बघा, या आहे 5.5 मीटरच्या आहेत. या 695 रुपयाला आहेत. या कोणत्या साड्या आहेत?
विदाउट ब्लाउज, तासपा, लिंचस,
टासपा. अच्छा, या टासपा आहे, याला पण ब्लाऊज नाही आहे. 695 रुपयाला या.
ऑल ओवर है,
छान आहे, फुलांची नक्षीची आहे ना ही साडी, मस्त आहे. असे बारीक बारीक फुलं किंवा मोठी मोठी फुलं आहेत ना, त्या साड्या खूप छान दिसतात. हे बघा,
ये देखो सब अलग अलग डिजाइन है।
मस्त आहे साड्या. ठीक आहे.
ये विदाउट ब्लाउज है,
हे बघा, ह्या पण विदाऊट ब्लाऊज आहेत. हे बघा, नाही दोन साडी आहे.
विथ ब्लाउज वाला, हाँ ये विथ ब्लाउज वाला ये वाला,
हे बघा, विथ ब्लाऊज वाले कितीला? 660 रुपयाला आहे आणि विदाऊट ब्लाऊज वाले 545 रुपयाला आहे.
ये विथ ब्लाउज है, ये विदाउट ब्लाउज है, ये विदाउट ब्लाउज,
हे विथ ब्लाऊज आहे, म्हणजे या 660 रुपयाला आहेत. हा, अच्छा, ही विदाऊट ब्लाऊज आहे, ही 545ची आहे. म्हणजे दोन रेंजमध्ये इकडे साड्या आहेत.
सब अलग अलग बंडे में भी है, सब में अलग अलग बंडे में भी है, अलग अलग डिजाइन।
अच्छा, हे बघा, बांधणीमध्ये पण आहे. हे बघा, वेगवेगळी डिझाईन आहेत, कलर आहेत. कलर 4 ते 5 आहे बांधणीमध्ये पण. ठीक आहे.
ये विदाउट, ये प्राइस है 660 का है, 660।
बांधणीची काय प्राइस आहे? कितीला आहे? अच्छा, 660.
हाँ,
ओके, बांधणीची प्राइस आहे 660.
ये विदाउट ब्लाउज है, नो ब्लाउज नो पल्लू, 560 का है।
हे विदाऊट ब्लाऊज आहे ना? ठीक आहे. हे 560 वाले आहेत.
देखो इसमें अलग अलग डिजाइन भी है। शिफॉन है, शिफॉन है, सुंदर शिफॉन है।
हे शिफॉन आहे ना? ठीक. आणि हे बघा, हे स्पेशल ऑफर आहे इकडे.
ये स्पेशल ऑफर है,
स्पेशल ऑफर काय इकडे?
सब अलग अलग प्राइस है सर इसमें।
अच्छा, हे बघा, हे 410 रुपयाला आहे, 470 रुपयाला आहे.
ये 410 का है, 470 का है, 470 का।
हे बघा, ह्या प्लेनमध्ये कितीला आहेत या?
हाँ, अलग अलग डिजाइन। प्लेन में भी है, प्लेन में भी लिखा प्राइस है 395, 305,
अच्छा, हे 395 रुपयाला आहे प्लेनमध्ये. ही दाखव रे, कलर दाखव, ही दोन छान आहेत.
अलग अलग प्राइस। ये 305,
हे बघ, या कलर मस्त आहे, 395 रुपयाला.
ये 305 वाला है,
अच्छा, 305 रुपयाला द्या.
हाँ, 305 वाला है, 305।
ओके, हे बघा 305 रुपयाला ही आहे. ही पण 305 रुपयाला आहे. प्लेनमध्ये द्या.
प्लेन में है।
प्लेनमध्ये पण कलर तुम्ही बघू शकता. हे बघा 5-6 कलर आहेत.
ऐसा कलर कलर अलग अलग है। ये इसमें भी 470 का है, ये भी 470 अच्छा है कलर।
अच्छा, हे कितीला आहे? 475.
हाँ, जॉर्जेट।
जॉर्जेटमध्ये आहे बघा, है ना, 475.
ये 470 का है।
ठीक आहे.
ये आएगा 395।
अच्छा, 395.
हाँ, ये वाला 395 में आएगा। ये शिफॉन।
ही कोणती शिफॉन?
हाँ, शिफॉन।
395.
ये जॉर्जेट।
ही जॉर्जेट, ही पण 395.
हाँ, 39।
ठीक आहे,
ये पूरा 395 वाला है,
395चा आहे बघा हा सेक्शन आहे.
पूरा
हे बघा, हे कितीला? हे पण 395 ना?
हाँ, 395।
हे पण 395.
ये आएगा ड्रेस मटेरियल आएगा।
हे बघा, हे ड्रेस मटेरियल आता इकडून चालू झाले.
ये क्रैप, हाँ, सलवार सेट है,
सलवार सेट आहे. हे बघा, 995 रुपयाला आहे.
सब में अलग अलग है।
955 रुपयाला आहे.
देखो,
एक एक दाखव बरं मला इकडे.
ये टॉप आएगा।
हे बघा, ते 3 पीस सेट आहे ना हा, टॉप बॉटम दुपट्टा.
हाँ, ठीक है, दुपट्टा और
ठीक आहे, एक एक दाखव मला याच्यात. असे डार्क कलर. ठीक आहे, ठीक आहे, ओपन नको करू. हां, असे दाखव मला. आपण कलर छान आहे,
सब अलग अलग कलर, अलग डिजाइन है।
एकदम सॉफ्ट आहे. हा क्रॅप मटेरियल आहे ना हे.
सब क्रैप मटेरियल आएगा, क्रैप मटेरियल।
955 रुपयाला. आपण 955 रुपयाला आहे. ठीक आहे. हे बघा, हे सलवार सेट आहे. इकडे पण हे बघा सलवार सेट आहे 895 रुपयाला आणि 820 रुपयाला आहे कॉटनमध्ये.
ये कॉटन में आएगा,
याच्यात दाखव मला 2-4.
कॉटन में, कॉटन में आएगा, अलग अलग डिजाइन है।
हे बघा, छान आहे. ही किती? 895 रुपयाला. ही 800 हे बघा, हे पण 895 रुपयाला आहे.
495, सब अलग अलग डिजाइन है। ये अच्छे है, ये सब अलग अलग प्राइस है।
हे पण सुंदर आहे, 820 रुपयाला आहे. सगळे वेगवेगळी प्राईस आहे. हा इकडेच मला आणून दाखव प्राईजमध्ये. हे पण 895 रुपयाला आहे. याच्यामध्ये काय प्राईस आहे?
665, 705,
760, 705 आणि 615.
15।
दाखव बरं, इकडेच दाखव मला,
हाँ, 705,
इकडेच. अच्छा, ही बघा, ही 705. हा बघा, हा 695.
695, अलग अलग प्राइस है उसके में। ये अच्छा है थोड़ा
हे बघा, हे 695 रुपयाला आपण.
600 ये भी आएगा, पूरा सलवार सेट है।
हा पूर्ण सलवार सेट आहे. हे बघा, हा 760 रुपयाला आहे.
हाँ जी,
760 रुपयाला ब्ल्यू कलरचा. आणि यामध्ये पण आपण बघू शकतो 3 रेंज आहे, 995, 955, 925. हे बघा.
ये 955 आएगा। ये 955,
अच्छा, हे बघा, ही कितीला आहे?
955,
ओके, 955 रुपयाला आहे. कॉटनमध्ये हा आपण 955ला आहे.
ये भी 955 ये आएगा, कम आएगा।
अच्छा, 955ला आपण.
ये प्राइस ये पूरा सब अलग अलग डिजाइन, अलग अलग कलर
आपण 955लाच आहे. ठीक आहे. आणि इकडे जे आहे 895 रुपयाला आहे. बघा, या 895चा हा सेक्शन आहे.
पूरा ये आएगा। इसमें अलग अलग डिजाइन है, अलग अलग।
वेगवेगळी डिझाईन आहे ना.
हाँ, वो पूरा ऐसा आएगा
हे बघा, हे असं आहे पूर्ण. ठीक आहे. आणि या साईडला आहे ते 1005 रुपये. हे बघा, 1005 रुपये.
1005 रुपये पूरा 1000। इसमें कलर भी आएगा, ये कलर है, ये कलर है, वो डिजाइन अलग अलग आएगा सब।
ह्याच्यामध्ये कलर आहे, पण कॉटनमध्ये, प्युअर कॉटन आहे ना, प्युअर कॉटनमध्ये आहे. सगळी डिझाईन वेगवेगळे, कलर पण खूप आहे यांच्याकडे. बघा,
तो पूरा यही है।
हा बघा, हा पुरा सेक्शन आहे. आणि इकडे हे बघा, हे पण छान आहे. हा दाखव एक मला, सुंदर आहे.
एक बांधे में भी आएगा
हा बघा, हा बांधणीमध्ये आहे. हा कलर छान आहे, मस्त वाटतो. ठीक आहे. आणि ह्या इकडे आपण बघू शकतो 3 रेंज आहे बघा, 4 रेंज आहे. 1170, 1060, 1025 आणि 1005 असे इकडे हे बघा या रेटमध्ये.
ये 1130,
हे बघा, हे 1130 रुपये.
अलग अलग डिजाइन है,
सगळी वेगवेगळी प्राइस ठेवलेली यांनी. हे बघा, हा पण आहे 1075.
अलग अलग प्राइस है,
हे बघा, हे 1060 रुपये. ठीक आहे, सगळे वेगवेगळे प्राइस आहे.
अलग अलग।
हे बघा, हा आहे 1170. छान आहे कॅटलॉग.
अलग
हे बघा, सुंदर आहे. ठीक आहे. तर हे बघा मित्रांनो, आता आपण आहे ना पूर्ण हा सेक्शन साडीचा कव्हर केलेला आहे. आणि इकडे आपण बघतोय, हे बघा, हे मटेरियल आहे.
हाँ मीटर
मटेरियल आहे ना.
ये मटेरियल आएगा,
सुरुवात काय प्राइस आहे याची? काय प्राइस आहे मटेरियलची?
160, 174 सबका डिफरेंट डिफरेंस
अच्छा, डिफरंट डिफरंट आहे. हा कोणता आहे हा पीस?
ये देखो
हा कितीला आहे? कसा मीटर आहे हा?
है। 165 मीटर,
165।
165 रुपये मीटर.
160, 160,
अच्छा, 160 रुपये हा मीटर आहे. कोणता आहे पण हा कपडा?
ये क्रैप आएगा, क्रैप क्रैप मटेरियल आएगा।
54 का, 54 का है।
क्रॅप मटेरियल आहे ना. ठीक आहे.
ये भी एक साड़ी में आएगा, साड़ी में, हाँ साड़ी में आएगा।
अच्छा, हा साटिनमध्ये आहे. हा कसा मीटर आहे?
नहीं 150
150,
अच्छा, 150.
150 मीटर
अच्छा, मीटर ना, 150 मीटर.
अलग अलग मटेरियल साड़ी में है। देखो ब्लैक में भी,
हा पण साटिनमध्येच आहे काय?
हाँ साड़ी में ब्लैक में है,
अच्छा, ब्लॅकमध्ये. हा कसा मीटर आहे?
ये भी 150।
अच्छा, हा पण 150 रुपये मीटर आहे. ठीक आहे.
अगर ये हाँ 140 का है, ये 140।
अच्छा, 140 रुपये.
हाँ देखो इसमें डिजाइन अलग अलग है, एक डिजाइन है।
वेगवेगळी डिझाईन आहे ना. ठीक आहे, ठीक आहे, राहू दे. ठीक आहे, राहू दे, राहू दे.
ए
छान आहे. ठीक आहे, चालेल. तर हे बघा, आता आपण सगळं काही बघितलं आहे. प्लेनमध्ये कितीला आहेत?
प्लेन में उठा सर।
हा कितीला आहे?
प्लेन देखिए 140, 145 मीटर, 40, 140।
145. अच्छा, 140 रुपये मीटर. ठीक आहे, चालेल.
आणि हे बघा, हे प्लेनमध्ये कितीला आहेत?
स्टार्टिंग बटन 70।
अच्छा, स्टार्टिंग हे 74 रुपये.
ये 74 है,
हे बघा, हे 74 वाले आहेत, 74 ना, हे 74 वाले आहेत.
74 वाला है, पूरा है 74।
आणि हे प्लेनमध्ये
ये प्लेन में 116 रुपये मीटर।
116 रुपये मीटर.
हाँ, 116। साटिन में कलर अलग अलग कलर भी है,
ठीक आहे, साटिनमध्ये येते. चालेल.
पूरा साटिन में है।
Jacquard 140.
ये जयकार पे 140।
हा कोणता आहे?
140 jacquard.
जयकार
जकाट 140 रुपये.
Yes. हाँ, 140. And this 140.
हा पण 140.
Yes.
ठीक आहे.
Cotton देखिए 140.
अच्छा, हा कॉटनमध्ये.
140 पर मीटर.
अच्छा, 140.
ये ब्लैक वाला भी 140.
हा ब्लॅकवाला पण 140 ना?
हाँ, yes, 140. And this 174.
अच्छा, 74.
174.
ओके, 174. लेकिन कौन सा है?
ये कॉटन आएगा।
Cotton, cotton.
Cotton 174.
Brasso 174.
अच्छा, 174 ब्रासो.
And Brasso 300 per meter.
Okay, Brasso 300 रुपये पर मीटर.
300 per meter.
300 ना?
300.
वही 300 ना?
हाँ, 300
हाँ.
ठीक आहे, चालेल. यामध्ये कोणते ते?
And satin
satin आएगा, साटिन है देखो,
हे साटीनमध्ये आहेत काय? हे कसं मीटर साटीन?
सब अलग अलग 140, सब अलग अलग प्राइस।
148.
148.
148.
ओके
सब अलग वेगळे वेगळे।
148.
ओके, 148. ठीक आहे, चालेल.
चेस्ट में भी है,
चेसमध्ये पण आहे. चालेल. हे बघा, हे आता आपण सगळं काही कव्हर केलेलं आहे.
सब अलग अलग भी है।
तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.